Hello everyone, welcome back to our channel जागृती कट्टा. So today's we are see the first unit test, subject English, standard is fifth. So let's start. We are see unit test, subject English and standard fifth. So बघा, फर्स्ट क्वेश्चन आहे, write all capital letters in fancy shape. मोठ्या लिपीत तुम्हाला ए बी सी डी ही आकर्षक डिझाईनमध्ये लिहायचं आहे. तर आपल्या सिलेबसमध्येच तुम्हाला दिलेलं आहे बघा, A B C D small letter, capital letter. सिलेबसवर आधारितच आपली ही क्वेश्चन पेपर असते. त्याच्यामुळे तुमची ही जी क्वेश्चन पेपर आहे अतिशय सोपी असणार आहे आणि ती तुम्ही करायची आहे. बघा, कॅपिटल लेटर पण लिहायचे आहे आणि तुम्ही स्मॉल लेटर पण व्यवस्थित करून ठेवा. या पद्धतीने तुम्ही A to Z, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z या पद्धतीने तुम्ही ए टू झेड हे लिहायचं आहे. कधी कधी बाय मिस्टेक तुमचा एखादा लेटर हा मिस होऊन जातो, तर आपल्याला लेटर हा मिस करायचा नाही आहे, व्यवस्थित लिहायचा आहे. सेकंड क्वेश्चन आहे बघा, write number from one to twenty in words. एक ते वीस अंक तुम्हाला इंग्रजी शब्दात लिहायचे आहे. ऑलरेडी आपण एक ते शंभर आणि वन टेन टू वन मिलियनपर्यंत आपल्या सिलेबसमध्ये देखील दिलेलं आहे. त्याच्यामुळं ऑल तुम्ही क्वेश्चन्स ते रिसाईट करायचे आहे. वन टू हंड्रेडपर्यंत स्पेलिंग हे तुमचे पाठच असायला हवे. आणि त्याच पद्धतीने तो जो बुकमध्ये तुम्हाला चार्ट दिलेला आहे टेन टू टेन मिलियनपर्यंत, सो तो सुद्धा त्याचेसुद्धा तुम्हाला स्पेलिंग पाठ करायचे आहे. जसं की वन करोड, करोडचं spelling C R O R E या पद्धतीने येतं. नाही तर काही मुलं चुकतात किंवा मग करोडवर किती शून्य असतात, हंड्रेडवर किती शून्य असतात, या पद्धतीने सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. So one to hundred spelling हे तर कन्फर्म तुम्ही करूनच ठेवा, म्हणजे तिथे तुमचे मार्क्स हे फिक्स राहतील. या ठिकाणी बघा, वन टू ट्वेंटीपर्यंत तुम्हाला लिहायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, write the five name of birds and animal. हे देखील आपल्या पुस्तकामध्ये आहे. सो याचा देखील सराव तुम्ही केलेलाच असेल जेव्हा तुम्ही शिकत असाल तेव्हा शाळेमध्ये. So birds name, animal name हे आपल्याला लिहायचे आहेत. व्हेकल नेमसुद्धा दिलेले होते, टॉय नेम दिलेले होते आपल्याला बुकमध्ये. सो बर्ड्स नेम तुम्ही तुमच्या मनाने कोणतेही लिहू शकता. तर मी इथे लिहिलं आहे बघा, parrot, sparrow, duck, crow, crane, त्यानंतर टायगर ॲनिमलमध्ये येतात, लायन, एलिफंट, डॉग, कॅट. पुन्हा तुम्हाला अजून चार्ट्स बघा, तो टॉय, मग टॉय कोणते ते लिहायचे, व्हेकल्स कोणते आहेत, कार, बाईक, बायसिकल.
aeroplane या पद्धतीने तुम्ही तो पूर्ण चार्ट देखील करून ठेवायचा आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही आहे. Question number three B, write five rhyming words. यमक जुळणारे शब्द लिहायचे आहे. तर आपल्याला ती पोयम दिलेली आहे, तर त्या पोयमच्या रिलेटेड इथे शब्द आहे बघा, April, bill, May, day, June, tune. यानंतर आहे ऑगस्ट, मस्ट, जुलै, फ्लाय. आणि याच कवितेच्या खाली तुम्हाला मंथ नेमसुद्धा दिलेले आहे, जेणेकरून तुमचे ऑल मंथ हे तुमचे पाठ असायला हवे. सो ते स्पेलिंगसुद्धा तुम्हाला करायचे आहे. आणि त्याच्याच रिलेटेड तुम्हाला नेक्स्ट क्वेश्चन आहे, question number four, write name of month in English and Marathi. बारा महिन्यांची नावे तुम्हाला इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये लिहायचं आहे. तर या ठिकाणी बरेच मुलं विद्यार्थी स्पेलिंग मिस्टेक करतात, तर स्पेलिंग मिस्टेक ही अजिबातही करायची नाही आहे. सो अतिशय सिम्पल आणि सोपा पेपर तुमचा हा आहे. सो तुम्ही नक्की छान पूर्ण व्यवस्थित अभ्यास करा, स्पेलिंग मिस्टेक करू नका. तुम्हाला वन टू हंड्रेड स्पेलिंग आलेच पाहिजे. त्यानंतर मंथली मंथ नेम आले पाहिजे, स्मॉल अँड कॅपिटल लेटर आले पाहिजे. तर हे कंपल्सरी तुम्ही करूनच जायचं आहे. याच पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन पेपर असणार आहे पंधरा मार्काचा. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही क्वेश्चन ओरली मी सांगते, जसं की what is your name, what is your school name किंवा मग माय सेल्फ याबद्दल तुम्हाला देखील माहिती लिहायला येऊ शकते. या पद्धतीचे सुद्धा काही काही शाळांमध्ये हे विविध प्रकारचे कॉमन बेसिकवर क्वेश्चन टाकतात, तर तुम्ही ते सुद्धा प्रश्न हे व्यवस्थित लिहायचे आहे. मग ते तुम्ही फुल आन्सर लिहायचं आहे. फक्त नाव विचारलं what is your name तर नाव नाही लिहायचं, my name is dash dash X Y Z काय असेल ते तुम्ही लिहायचं आहे. तर या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो अतिशय सिम्पल अँड साधा पेपर तुम्हाला असणार आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि याच पद्धतीने आपल्या चॅनलला तुम्ही नेहमी लाईक करायचा व्हिडिओ आवडल्यावर आणि शेअर करायचा आपल्या मित्रांसोबत, मैत्रिणीसोबत. तसेच तुम्हाला जर स्कॉलरशिपचे इंग्लिशचे काही सरावासाठी प्रश्नपत्रिका हवे असेल तर आपण ते देखील घेऊ शकतो. फक्त कमेंटमध्ये तुम्ही स्कॉलरशिपचे व्हिडिओ बनवा किंवा टाका असं टाकलं तरीही चालेल. आपण सरावासाठी अनेक दहा प्रश्नपत्रिका आहे तर त्या देखील घेऊ. फक्त कमेंटमध्ये स्कॉलरशिपचे सराव पेपर मॅडम घ्या, जेणेकरून तुमचा देखील सराव होईल. तर कमेंट करा, नक्कीच तुम्हाला ते देखील मिळून जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऑल ऑफ you छान अभ्यास करा. Best of luck, thank you.